नमस्कार. हिम्मत असेल तर हे करून दाखवाच. उद्धव ठाकरेंचं फडणवीसांना ओपन चॅलेंज. आज मुंबईमध्ये शिवसेनेचा वर्धापन दिन साजरा होत होता. कार्यक्रमात बोलताना उद्धव ठाकरे यांनी जोरदार हल्लाबोल केला. त्यांनी फडणवीसांवर जोरदार निशाणा साधला आहे. मुंबईमध्ये आज शिवसेनेचा वर्धापन दिन साजरा होत आहे. शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त शिवसेना ठाकरे गटाकडून षण्मुखानंद सभागृहात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमामध्ये बोलताना शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केला आहे. हिंदी भाषेच्या मुद्द्यावर बोलताना त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना ओपन चॅलेंज दिलं. हिम्मत असेल तर हिंदीची सक्ती करूनच दाखवा, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. नेमकं काय म्हणाले उद्धव ठाकरे? राज्यात पहिलीपासून हिंदी भाषा शिकवण्यात येणार आहे. यावरून राज्यात चांगलंच वातावरण तापलं आहे. हिंदी भाषेच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरे यांनी जोरदार हल्लाबोल केला आहे. या देशाची या लोकांनी वाट लावली, आता शिवसेना संपवण्याची वाट पाहत आहेत. अरे तुम्ही कितीही स्वप्न पहा, शिवसेना तुमच्या भ्रष्टाचाराला संपवून तुमच्या छाताडावर नाही, भगवा रोवलाना तर नाव नाही सांगणार. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्यालाच भांडून चालणार नाही. भाजपची जी नीती आहे, त्यांनी विधानसभेत नारा दिला होता, बटेंगे तो कटेंगे. आपल्याला वाटलं हिंदू मुसलमान, आता मुंबईत हिंदू हिंदूत मारामारा लावायच्या, हिंदी सक्तीची करायची. हिंदीची सक्ती झाली की 92-93ला ज्या लोकांना वाचवलं होतं त्यांनाच आपल्यापासून तोडायचं. हिंदी सक्ती तर होऊच देणार नाही. करायची असेल तर हिंमत तर देवेंद्र तुम्ही करून दाखवाच. हिंदी आमचं वैर नाही, पण सक्ती कशासाठी? हिंदी सक्ती करायची असेल तर तामिळनाडूमध्ये जाऊन पहा काय करतात ते. हिंदीची सक्ती गुजरातमध्ये केली नाही, आधी गुजरातमध्ये हिंदी सक्तीची करा. इथे आपल्यामध्ये भांडण ठेवायचं. निवडणुकीच्या तोंडावर आपण एकत्र राहतो, मराठी माणसामध्ये अमराठी भांडण लावायची, मग हे भ्रष्टाचार करायला मोकळे, असा घणाघात यावेळी उद्धव ठाकरे यांनी शिवसेना प्रमुखांनी दिला आहे. दरम्यान यावेळी त्यांनी ऑपरेशन सिंदूरवरूनही केंद्र सरकारची चांगलीच खिल्ली उडवलेली आहे. मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.